नमस्कार मंडळी, palghar जिल्ह्यासाठी एक सकारात्मक बातमी आहे. palghar madhe ubharnar अद्ययावत वन उद्यान. palghar जिल्ह्यात झपाट्याने नागरीकरण व औद्योगिकरण होताना दिसतंय. त्यामुळे परिसरातील नागरिकांना निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवता यावा या दृष्टीने तसेच अभ्यासकांसाठी जैवविविधतेची अनुभूती मिळावी या दृष्टीने वन उद्यानाची आखणी करण्यात आलेली आहे. सर्वसामान्य नागरिकांना निसर्गाचा अनुभव मिळावा, आदिवासी संस्कृतीचं जतन करून पर्यटन केंद्र निर्माण होण्याच्या दृष्टीने palghar जिल्हा मुख्यालयाच्या जवळ एकावन्न हेक्टर जागेवर वन उद्यान उभारण्याचं वन विभागानं निश्चित केलेलं आहे. वन विभागाच्या palghar व खारेकुरण गावादरम्यान palghar रेल्वे स्थानकापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या एकावन्न हेक्टर संरक्षित वनक्षेत्राची या प्रकल्पासाठी निवड करण्यात आली आहे. यामध्ये वनस्पती उभारणी करताना जागतिक पातळीवर या पद्धतीच्या उद्यानांचा अभ्यास करण्यात आला असून त्यामधील वैशिष्ट्यपूर्ण बाबी या प्रकल्पात अंतर्भूत करण्यात येतील. ही जागा सपाट असल्याकारणाने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे झोन विभाग करणे व टप्प्याटप्प्यात विकसित करणे शक्य होणार असून वृक्ष लागवडीसाठी जमीन अनुकूल असल्याचा प्राथमिक अहवाल प्राप्त झाला आहे. या उद्यानाच्या नव्वद मिनिटांच्या परिघात पाच दशलक्ष नागरी वस्ती असून वन उद्यानाला नागरिकांचा प्रतिसाद लाभेल अशी अपेक्षा आहे. या वन उद्यानामुळे मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिकांसाठी उपजीविकेचं साधन निर्माण होईल. पर्यावरणाची पर्यटन व पर्यावरणीय बफर झोन निर्मित होण्यास मदत होईल. वनज्ञान, सांस्कृतिक अभ्यास व भविष्याचा वेध घेऊन या उद्यानाची आखणी करण्यात आली आहे. उद्यानात वेगवेगळ्या प्रकारचे विभाग करण्यात आले आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार करण्याच्या दृष्टीने या उद्यानाची आखणी करण्यात आली आहे. या उद्यानामध्ये पर्यावरणपूरक साहित्याद्वारे आवश्यक तितक्या प्रमाणात दालनांची उभारणी करण्यात येणार असून त्यापैकी काही दालनांमधून आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. याशिवाय या वन उद्यानामध्ये निसर्गाविषयी व वेगवेगळ्या झाडांच्या प्रकारांबाबत माहिती व जनजागृती करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या वन उद्यानात नैसर्गिक वातावरणाचा आनंद घेण्यासाठी विशेष निसर्ग मार्ग उभारण्यात येणार असून याविषयीच्या अभ्यासकाला विविध नैसर्गिक घटकांचा अभ्यास व संशोधन करण्यासाठी पूरक ठरेल अशा प्रकारचं नियोजन करण्यात आल्याची माहिती डहाणूचे उपवन संरक्षक निरंजय दिवाकर यांनी वन तथा पालकमंत्री गणेश नाईक यांच्यासमोर सादरीकरण करताना सांगितलं होतं. या उद्यानाच्या उभारणीसाठी जिल्हा नियोजन समितीकडून निधी प्राप्त होणार असून त्याचबरोबर या उद्यानाच्या उभारणीत सामाजिक संस्थांचा सहभाग महत्त्वपूर्ण राहणार आहे. आवश्यकता भासल्यास वेगवेगळ्या उद्योगांच्या सामाजिक दायित्व निधीमधून उद्यानाच्या उभारणीसाठी निधीची उपलब्धता केली जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. पालघरकरांना लवकरच निसर्गाचा आणि नवनिर्मितीचा आनंद घेता येणार आहे.